नमस्ते, मी Yogesh Kute. LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. धर्म आणि राजकारणाची कधीही गल्लत करू नये असं नेहमीच बोललं जातं. धर्म आणि राजकारण जर एकत्र आले तर वैज्ञानिक कारणं देखील मागे पडतात आणि नको त्या बाबी सुरू होतात. आता हे सांगायचं कारण असं आहे की मुंबईमधला कबूतरखाने हा अतिशय किरकोळ विषय आहे. म्हणजे ज्या कबुतरांच्या विष्ठेमुळं, ज्या कबुतरांच्या वावरामुळं लोकांचं आरोग्य धोक्यात येतं, ते कबूतर जैन धर्मियांचं करुणेचं आणि आस्थेचं प्रतीक बनलेलं आहे. खरं तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या कबुतरांच्या विरोधामध्ये याचिका दाखल झालेली होती. या कबुतरांच्या या कबूतरखान्यांचे किती दुष्परिणाम आहेत याविषयी चर्चा झालेली होती. याबाबत आरोग्य सेवेतील अनेक तज्ज्ञांनी इशारे दिलेले होते. त्याचा विचार करूनच हे मुंबईमधले कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय हा उच्च न्यायालयाने दिलेला होता. पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं धर्म आणि राजकारण यांची गल्लत झाली, ते दोघे वेगळ्या कारणासाठी एकत्र आले आणि ते कारण होतं की कबुतरांना जीवदान देणे, कबुतरांना दाना पाणी देणे हे जैन धर्मियांना वाटलं हा आपला धार्मिक हक्क आहे आणि असे कबूतरखाने बंद करणे म्हणजे आपल्या धर्मावरचा घाला आहे. खरोखरीच कबूतर आणि जैन धर्म किंवा एखादा प्राणी आणि एखादा दुसरा धर्म हा जर मानवी जीवनाच्या किंवा मानवी आरोग्याला जर धोकादायक ठरत असेल तर त्याच्यावर कारवाई करायची की नाही हा खरा तर प्रश्न आहे. त्यामुळं उच्च न्यायालयाने निर्णय देऊन देखील जैन धर्मियांनी, जैन प्रतिनिधींनी म्हणजे मंगलप्रभात लोढा जे मुंबईचे पालकमंत्री आहेत त्यांनी याबाबत राज्य सरकारवरती दबाव आणला आणि नको असलेला निर्णय खरं तर घ्यायला भाग पाडलेला आहे. या कबूतरखान्यांना बंद करण्यासाठी मुंबई महापालिकेनं पावलं उचललेली होती. ते कबूतरखाने झाकलेले होते, त्यांचं त्या ठिकाणचं पाणी कनेक्शन तोडण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला धान्य घालण्यासाठी किंवा दाणे टाकण्यासाठी बंदी घालण्यात आलेली होती. तसं जर केलं तर त्याच्यावर दंडात्मक कारवाईची देखील तरतूद करण्यात आलेली होती. खरं तर कबुतरामुळे काय काय होतं हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. एकतर श्वसनाचे आजार होतात, म्हणजे कबुतरांच्या विष्ठेमध्ये जी काही बुरशी असते, फंगल असतं, त्याच्याला त्याच्यामुळे हिस्टोप्लास्मोसिस नावाचा एक आजार होऊ शकतो आणि त्यामुळं फुफ्फुसांना मोठा गंभीर धोका होऊ शकतो. ॲलर्जी आणि दमा याविषयीच्या तक्रारी अनेक जण करत असतात की ही जी कबुतरं आहेत या कबुतरांच्या पंखांमध्ये जी काही धूळ असते किंवा ती जी काही विष्ठा सर्वत्र टाकत असतात त्याची अनेकांना ॲलर्जी होते आणि त्या ॲलर्जी आणि दमा असं एक समीकरण मग आणि अशा अनेक ज्या ठिकाणी कबुतरं पाळली जातात त्या ठिकाणी आपल्याला दिसून आलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे म्हणजे त्याच्यामध्ये साल्मोनेलोसिस म्हणजे जठर, आपलं जे जठर आहे त्या जठरांना देखील विकार या कबुतरांच्या घाणीमुळं होऊ शकतात. एकतर कबुतरं जी आहेत या कबुतरांच्या वाढत्या संख्येमुळे चिमण्यांसारख्या पक्ष्यांना देखील धोका निर्माण झालेला आहे.
दुसरी गोष्ट, ही जी कबुतरं सर्वत्र जे विष्ठा टाकतात त्या विष्ठेची देखील दुर्गंधी, घाण सगळीकडे दिसते, ती कोणी काही साफ करत नाहीत. म्हणजे आपल्या जे उघड्या डोळ्याने दिसत आहे ही जी कबुतरं आहेत, ही कबुतरांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की सर्वत्र ते घाण करत आहेत. खरं तर हा अतिशय ती ब त्यामुळं हे कबूतरखाने बंद करणे, त्यांना दानापाणी देणाऱ्यावरती कारवाई करणे असा अतिशय योग्य निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांनी घेतलेला होता. पुण्यामध्ये देखील त्याची अंमलबजावणी सुरू झालेली होती. पण जैन धर्मियांनी याच्या विरोधात आरडाओरडा केला आणि करुणा, दया, शांती असं म्हणत या कबुतरांना वाचवणं हा जैन धर्मियांच्या धर्माचाच एक भाग असल्याचं सांगितलं गेलं. खरोखरीच अनेकदा आपण पाहतो की एखादा प प्राणी किंवा एखादा पक्षी जर मानवी जीवन जीवनाला अपायकारक जर ठरत असेल तर त्याच्या संख्येवर निर्बंध आणणं, त्याच्या वावरावरती प्रतिबंध निर्माण करणं हे कायद्यानुसार करणं भागच आहे. पण या जैन धर्मियांचा इतका दबाव होता की राज्य सरकारनं याबाबत एक पाऊल आज मागे घेतलेला आहे. मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत जी बैठक झाली त्या बैठकीनुसार या कबूतरखान्यांचं जे पाणी बंद केलेलं होतं ते पा बंद केलेलं पाणी पुन्हा सुरू करण्याचे आदेश हे खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेले आहेत. तसंच आता जे काही लोक त्या कबुतरांना दाना पाणी टाकत होते त्यांच्यावरची देखील आता कारवाई पुढच्या काळामध्ये थांबू शकेल. त्यामुळं खरं तर ज्यांना कबुतरांविषयी आस्था आहे त्यांनी ते आपल्या घरामध्ये पाळावीत, त्यांनी आपल्या स्वतःच्या खिडक्यांना, काचांना आता जाळ्या लावून घ्यायच्या, कबुतरांना प्रतिबंध करायचा. मात्र सार्वजनिक ठिकाणी जर सरकारी यंत्रणा अशी कारवाई जर करत असेल त्याला विरोध करायचा हे काही पटण्यासारखं नाही आहे. त्यामुळं जेवढे श्रीमंत किंवा शिकलेले लोक असतात ते खरोखरीच वैज्ञानिकदृष्ट्या किंवा इतरांच्या जीवाचा विचार करून निर्णय घेतातच याची कोणतीही खात्री देता येत नाहीत. कबूतरखान्यांना पुन्हा जीवदान देण्याचा जो निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे तो यातनंच घेतलेला दिसून येत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणूक आगामी काळामध्ये होणार आहेत, त्यामुळे असे राजकीय दबाव विविध धर्मांचे लोक, विविध जातींचे लोक टाकू शकतात आणि या दबावामुळेच राज्य सरकार माघार घेत आहे असं दिसून येत आहे. खरोखरीच मग ही तर खरंच छोटीशी गोष्ट आहे, पण त्याच्याकरता संपूर्ण राज्याची यंत्रणा कामाला लागली. दोन्ही उप उपमुख्यमंत्री म्हणा किंवा सर्व राज्यांचे महापालिकांचे आयुक्त वगैरे त्यांना देखील या गोष्टीसाठी बैठकींना उपस्थित राहावं लागलं किंवा त्यांना प्रतिनिधी पाठवावे लागले. खरोखरीच जर असे लोकांना लोकांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या कबुतरांसाठी देखील जर सरकार कोणती राजकीय भूमिका घेत असेल, काही मतांवरती नजर ठेवून असे जर चुकीचे निर्णय घेत असेल तर त्याला काय म्हणावं की एकट्या कबुतरांचा हा प्रश्न नाही आहे, पण या कबुतरासारखेच असे अनेक प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी तयार होतात. त्याला धर्माचं आवरण असतं, कधी कधी जातीचं आवरण असतं. त्यामुळं एक वेळेस लोकांच्या जीवाला अपाय झाला तरी चालेल, लोकांचे जीव धोक्यात गेले तरी चालतील, पण आमच्या कथित जी काही आमची प्रतीकं आहेत ती प्रतीकं टिकली पाहिजेत. त्यांनी कुठेही घाण करू, त्यांनी को-, किती अस्वच्छता पसरू, त्याच्यावर तुम्ही कारवाई करायच्या नाही, असाच हा एकतर या प्र-, निर्णयाचा सांगावा आहे. त्यामुळं धर्म आणि राजकारण यांची गल्लत किती धोकादायक होऊ शकते, माणसाच्या जीवावर देखील येऊ शकते, याचं कबूतर हे उत्तम उदाहरण आहे. खरोखरीच जर राज्य सरकार याबाबत जर सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं तर सर्वोच्च न्यायालयानं मला वाटतं योग्य अतिशय वैज्ञानिक असा दृष्टिकोन घेणं अपेक्षित आहे. आणि हे कबूतरखाने हे गर्दीच्या ठिकाणाहून हटवणं करणं पाप प्राप्तच आहे, हे कोणीही शहाणा माणूस सांगू शकेल. पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाहीत, एवढ्याच या कबुतरांचा सांगावा आहे, एवढं मात्र निश्चित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या कबुतरांना त्यांच्या वाढत्या लोक त्यांच्या वाढत्या संख्येला प्रतिबंध करणं ही काळाची गरज आहे की नाही, तुमचं मत सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.